हाय, पल्लवी लाईफस्टाईल मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी घेऊन आलेली आहे खरवस रेसिपी, याला गिन्नासुद्धा म्हणतात. तर माझ्याकडं आहे इथं दूध. तर हे दूध म्हशीचं दूध जे बाळ झाल्यावर पहिल्याच टाईमला काढतात तर ते दूध आहे. तर हे दूध 1 लिटर एवढं आहे. तर मी याला चाळणीनं असं चाळून घेते. तर बघा, हे खूप पौष्टिक असतं दूध. याचा आपण या प्रकारे असं खरवस बनवूया. तर यासाठी मी ह्या दुधाला असं चांगलं चाळून घेतलेलं आहे. तर यामध्ये पाणी घालण्याची गरज नाही. तर पहिल्या दिवशीचं दूध असतं ते खूप घट्ट असं छान असतं, त्यामुळे याचं खरवस खूपच छान बनतं. तर चला, मी याला गाळून घेतलेलं आहे. यामध्ये आपण घालून घेऊयात साखर. तुम्ही साखर किंवा गूळ दोन्हीचाही यूज करू शकता. तर मी ते साखरेचा यूज केलेला आहे. तर तुम्हाला गूळ घालायचा असेल तर तुम्ही गुळाचाही वापर करू शकता. तर गूळ पण असं बारीक होस्तवर आपल्याला फुल मिक्स होईपर्यंत असं हलवत राहायचं आहे. आणि मी तर साखर घातलेलं आहे. तर बघा, साखर पूर्णपणे विरघळलेलं आहे. यामध्ये मी घातलेलं आहे 1 चमचा वेलची पावडर, म्हणजेच वेलदोड्याची पावडर. तर चला, याला असं मी चांगलं ढवळून घेतलेलं आहे. आणि बघा, यातलं साखरसुद्धा चांगलं असं विरघळत आलं आहे. तर साखर फुल असं विरघळलेलं आहे. तर चला, मी इथं एका मोठ्या भगोनीमध्ये पाणी असं तापायला ठेवलं होतं आणि त्यामध्ये असं एक स्टँडसुद्धा ठेवलेलं आहे. तर त्या अगोदर मी असं एक भांडं घेतलेलं आहे. यामध्ये आपल्याला खरवस बनवायचं आहे. असं तुम्ही कोणत्याही सपाट तळाचं भांडं घेऊ शकता. तर मी इथं जो आपण कुकरच्या डब्यामध्ये भात बनवतो तो डब्बा असा घेतलेला आहे. तर त्यामध्ये मी हे आपण मिक्स केलेलं मिश्रण जे आहे ते या प्रकारे मी यामध्ये घातलेलं आहे. तर चला, यावर मी घालून घेते एक असं केसर. तर इथे मी 5-6 केसर असे घालून घेतलेले आहेत. यामुळे आपल्या ज्या खरवसला आहे कलर छान सुटतो. तर चला, मी असे वरून घालून घेतलेलं आहे. तुम्ही पाहिजे तर याच्या अगोदर गरम दुधामध्ये थोडं केसर भिजवूनसुद्धा यामध्ये घालू शकता. तर चला, इथं पाणीसुद्धा असं छान गरम झालेलं आहे. तर चला, यामध्ये आपण हा डब्बा ठेवून घेऊयात आणि यावर असं एक प्लेट किंवा झाकण आपल्याला झाकून ठेवायचं आहे, जेणेकरून पाणी यामध्ये जाऊ नये. तर चला, वरून आपण एक मोठा असं ताट किंवा प्लेट असं झाकून ठेवूयात आणि 15 ते 20 मिनिटासाठी याला असं वाफवून घेऊया. तर बघा, 15 ते 20 मिनिटांनी आपलं खरवस असं छान बनलेलं आहे. तर चला, या डब्याला बाहेर काढून घेऊयात आणि थोडं थंड होऊन देऊयात. थंड झाल्यानंतर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे याचे असे काप करू शकता. तर बघा, किती छान असे काप होत आहेत आणि आपला खरवससुद्धा खूप छान असा बनलेला आहे.
तर बघा, या प्रकारे आपण याला असं कापून घ्यायचं आहे आणि शक्यतो तुम्ही याला फ्रीजमध्ये ठेवलं तर खूप छान लागतं, थंड खूपच छान लागतात या वड्या. तर चला याला असं आपण कापून घेतलेलं आहे आणि याला प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर थंड झालं असेल तरी खूप छान लागतं. तर तुम्ही याच्या वड्या काढून घेऊन फ्रीजमध्ये ठेवून खाऊ शकता. तर चला आपण या प्रकारे याला असं मी कापून घेतलेलं आहे. तर चला याला प्लेटमध्ये आपण सर्व करूयात. तर बघा, मी या प्लेटमध्ये याला असं सर्व केलेलं आहे. तर पल्लवी लाईफस्टाईल मराठी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब तर कराच करा. आणि तुम्हाला माझी ही खरवस रेसिपी कशी वाटली मला जरूर कळवा. तर बघा, या प्रकारे तुम्ही खरवस बनवू शकता. तुम्ही गूळ किंवा साखर दोन्हीचाही यूज करून असे खरवस बनवू शकता. तर माझा हा व्हिडिओ लास्टपर्यंत बघितल्याबद्दल तुमच्या सर्वांचं खूप खूप आभार, धन्यवाद. Please subscribe. Thank you.